नमस्कार, आज मी तुम्हाला मकर संक्रांतीची एक कथा सांगणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी अनेक लोक उपवास करतात आणि विधीनुसार सूर्यदेवाची पूजा करतात. या दिवशी धर्मराजाची ही कथा अवश्य ऐकावी. हिंदू धर्मात क्वचित असा कोणता सण असेल की ज्याच्याशी पौराणिक कथा किंवा कथा जोडलेली नाही. मकर संक्रांतीच्या सणाबद्दल बोलायचे झाले तर त्याच्याशी संबंधित अनेक कथा आहेत. तर त्यापैकी एक कथा आपण पाहू. ही कथा धर्मराजाशी म्हणजे यमराजाशी संबंधित आहे आणि ही संक्रांतीच्या दिवशी अवश्य वाचावी किंवा ऐकावी. तर एक काळ असा होता की पृथ्वीवर बब्रुवाहन नावाचा राजा होता. त्याच्या राज्यात कशाचीच कमतरता नव्हती. त्या राज्यात हरिदास नावाचा ब्राह्मण राहत होता. त्याचा विवाह गुणवंती या नावाच्या स्त्रीशी झाला होता, जी अतिशय धार्मिक व एकनिष्ठ स्त्री होती. गुणवंतीने आपलं संपूर्ण आयुष्य सर्व देवी देवतांच्या पूजेसाठी समर्पित केलं होतं आणि सर्व प्रकारचे व्रत आणि दान देखील केले होते. याशिवाय अतिथींची सेवा करणे हा तिने आपला धर्म मानला होता. तिच्या दारातून कोणताही अतिथी निराश होऊन जात नसे. अशी देवपूजा करत असतानाच ती वयोवृद्ध झाली. तिचा मृत्यू झाल्यानंतर धर्मराज तिला घेऊन धर्मराजपूरला गेले. त्या यमलोकात एक सुंदर सिंहासनावर धर्मराज बसला होता आणि त्याच्याजवळ चित्रगुप्त देखील बसला होता. चित्रगुप्त जेव्हा धर्मराजाला सर्वांचा वृत्तांत सांगत होते तेव्हा यमदूत गुणवंतीसह आले. यमराजाला पाहून गुणवंती थोडी घाबरली आणि तोंड खाली करून ती उभी राहिली. तेव्हा चित्रगुप्ताने गुणवंतीचे तपशील काढून धर्मराजाला सांगितले. धर्मराजांनी गुणवंतीची संपूर्ण माहिती पाहिली आणि त्यांना आनंद झाला, पण तरीही त्यांच्या चेहऱ्यावर थोडेसे दुःख होते. ते पाहून गुणवंतीने विचारलं, हे भगवंता, मी माझ्या आयुष्यातील सर्व सत्कर्म केली आहेत, तरीही तुझ्या चेहऱ्यावर दुःख का आहे? याचे कारण काय आहे? परमेश्वरा, मी काय चूक केली आहे? तेव्हा धर्मराज म्हणाले की हे देवी, तू सर्व देवी देवतांचे व्रत उपासना केलीस, परंतु माझ्या नावाने पूजा पाठ किंवा दान केले नाहीस. धर्मराजाचे बोलणे ऐकून गुणवंती माफी मागू लागली आणि म्हणाली, हे प्रभो, मला तुमच्या उपासनेबद्दल काहीच माहिती नाही. तर मला असा एखादा उपाय सांगा की ज्याद्वारे सर्व मानव तुमच्या कृपेला पात्र होऊ शकतील. मला तुमच्या मुखातून भक्तीचा मार्ग ऐकायचा आहे आणि आपली पूजा करण्यासाठी सर्व लोकांना त्याबद्दल सांगण्यासाठी मला या नश्वर जगात पुन्हा परत जायचे आहे. धर्मराज म्हणाले, ज्या दिवशी सूर्यदेव उत्तरायणात प्रवेश करतील त्या दिवशी म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी तू माझी पूजा सुरू करावीस आणि त्या दिवसापासून वर्षभर माझी पूजा करताना ही कथा ऐकावी. तसेच माझी उपासना करणाऱ्या व्यक्तीने ह्या 10 धर्मनियमांचे पालन केले पाहिजे. पहिला, धीर धरणे म्हणजे समाधानी असणे. दुसरा, मनावर नियंत्रण ठेवणे व सर्वांना क्षमा करणे. तिसरा, कोणत्याही प्रकारचे गैरकृत्य करू नये. चौथा, मानसिक व शारीरिक शुद्धतेची काळजी घ्यावी. पाचवा, आपल्या इंद्रियावर नियंत्रण ठेवावे. सहावा, आपल्या मनात वाईट विचारांना येऊ देऊ नये. सातवा, पूजापाठ व दान करणे. आठवा, व्रताची कथा ऐकून उपवास करणे. नववा, खरे बोलणे आणि सर्वांशी प्रामाणिकपणे वागणे. आणि दहावा, अतिक्रोध करू नये. या सर्व धर्मलक्षणांचे पालन करून वर्षभर माझी नित्यकथा श्रवण करावी. परोपकार आणि परोपकारी कार्य करावे. असं वर्षभर केल्यानंतर पुढच्या वर्षी संक्रांतीच्या दिवशी त्याचे उद्यापन करावे. यानंतर माझी मूर्ती बनवून ती विधीप्रमाणे अभिषेक करून घ्यावी. हवन पूजा इत्यादी करावे आणि चित्रगुप्ताची देखील पूजा करावी आणि काळ्या तिळाचे लाडू अर्पण करावे. यानंतर ब्राह्मणांना भोजन द्यावे आणि बांबूच्या टोपलीमध्ये 5 शेर धान्य दान करावे. तसेच कोणत्याही गरजू व्यक्तीला गादी, उशी, घोंगडी, परत भांडे, कपडे इत्यादी वस्तू दान करावे. शक्य असल्यास गायदान करावी. धर्मराजाकडून व्रताची संपूर्ण कहाणी ऐकून गुणवंतीने पुन्हा धर्मराजांना प्रार्थना केली, हे भगवंता, मला माझ्या पुन्हा मृत्यूच्या जगात जाऊ दे, जेणेकरून मी तुमचे व्रत पाळू शकेन आणि लोकांमध्ये या व्रताचा प्रचार देखील करू शकेन. त्यावर धर्मराजांनी म्हणजेच यमराजांनी गुणवंतीला पुन्हा मृत्यूलोकात जाण्याची परवानगी दिली. पृथ्वीवर परत आल्यानंतर गुणवंतीने आपल्या पतीला धर्मराजानेच म्हणजेच यमराजाने सांगितलेल्या व्रताबद्दल सांगितले आणि मकर संक्रांत येताच गुणवंती आणि तिच्या पतीने हे व्रत सुरू केले आणि याचा प्रचार देखील केला. या व्रताच्या प्रभावामुळे त्यांना धर्मराजाची कृपा प्राप्त झाली आणि त्यांना मोक्ष मिळाला. तर ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.